म्हातारडीनं बसल्या बसल्या भाजीपाला चिरचार केली असती तर तेवढंच मला आधार झाला असता. तर मी दुसरे काम पाहिले असते, पण नाही, तिले नाही करायचं हे. त्या दिवशी बी तिनं बाया बोलून पापड करून घेतले, पण बंद घर फरशी सगळं मळवलं, कोलपाट बेलणे सगळे मळकेच ठेवले. बाया करून काम करून घेती, हिचं ती करती तिचं ही करती, आणि मला मरणं लागते काम करू करू.
अहो बबिता, कुरड्या घालायचे आपल्याला, गहू टाकले का तो पाण्यात? ते भाजीपाला देणं सोडून गहू टाका पाण्यात, मग त्याला 4-5 दिवस लागतात ना. कुरड्या घालायचे आपल्याला, मुरले पाहिजे ते, चांगला चीक आला पाहिजे. जा बरं घाल एकदा गहू घाल पाण्यात जाय.
अहो, ऊन पाहिला का किती तपून राहिलं, इतके ऊन कुरड्या घालायच्या का? इथं कुरड्या तळून निघतील इतकं ऊन आहे. राहू द्या, मुकटान बसा, ताप गिप यायची उन्हात, घालू नंतर, नाहीतर विकतच्या आणू खाऊ त्या.
तुले गहू भिजू घाल म्हणलं, विकतचे चव नाही लागत ना त्या, आम्हाला नाही पटत त्या. घाल मुकाट्यानं जाय.
बरं घालते मी, पण तुम्ही बसल्या बसल्या भाजीपाला निवडा तोवर.
अहो मला नाही वागतायत खाली, दे ठेवून ते, नंतर करतो गहू भिजू घालणार आले की. मला नाही वागतायत ना, जाय दे ठेवून ते.
खुर्चीवर बसा आणि मग निवडा भाजीपाला.
हो जाय तू बरं आणि घाल बरं ते, तू शिल्लक नको बोलत जाऊ. मी काय मला नाही वागतायत खाली, मी नाही निवडत ते, जाय.
हो हो, लय थंडी वाजायला लागली. हो हो, रामलालचे पप्पा इकडे या, एका अंगावरच्या नाही भागून राहिलं, मग दुसऱ्या अंगावरचं पाहिजे. थंडी वाजायला लागली मला. ही ही हा ना लवकर, हा ना लवकर. हा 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 हा.
काय झालं हो तुले? अचानक कस काय बिमार पडली? थंडी कस काय वाजायला लागली? हा
मला काय माहित कस काय वाजायला लागले, मला हात पाय दुखायला लागले, थंडी वाजायला लागली, अचानक चक्रा बी यायला लागल्या.
झोप तू, मी लगेच डॉक्टरला घेऊन येतो. आराम करतो रे, आलोच मी. हा बोला, काय देऊ?
तीळ पाहिजे आम्हाला 5-6 किलो. तुला महिना झालो सांगून राहिलो आम्ही. घरी आणून देणार होता ना रे तू? घरी आणून देणार होता ना, काऊन नाही दिले आणून?
हा हो, माझ्या लक्षातच नाही राहिलं. मला तिळाचा माल संपला होता म्हणून नवीन माल बोलवला, माझ्या लक्षातच नाही राहिलं. बरं झालं तुम्ही आले, आता घेऊनच जा.
कोणकोणते तीळ आणले? खुले आणले का आणि पॅकिंगचे पण आणले का? दोन्ही आणले का?
सगळ्या प्रकारचे आणले म्या, तुम्हाला जसे पाहिजे तसे घेऊन जा तुम्ही तुमच्या परीनं.
दाखव बरं लवकर मग.
दाखवतो, पण तुम्ही थोड्या वेळाने आले असते तर चांगलं झालं असतं, कारण की माल उतरवायचा राहिला ना आपला.
माल उतरवायचं राहिले? तुला समजत नाही का? तुला 2 महिने झाले सांगितलं आम्ही आणि आम्हाला तीळ लागते तीळ लागते, उन्हाळा संपत यायला लागला तरी बी तू आणलं नाही अजून. पटकन आताच दे आम्हाला.
अहो तुम्ही असे नाराज नका होऊ, तुम्हाला गिरायकाला द्यायचं ना आम्हाला, पण उतरवायला टाइम लागला, आता लावायला टाइम लागते, तुम्हाला द्यायला बी टाइम लागल, म्हणून म्हणलो म्या थांबा जरशा, घरून या ना, नाहीतर वाटलंच तर मी घरी आणून देतो बस.
ठेव रे तुले ते तीळ, आम्हाला नाही पाहिजे, आम्ही दुसऱ्या दुकानातून आणतो. दुसरे दुकान का भांडले का आम्हाला? जाय ते सांभाळतो दुकान, आम्ही चाललो इथून.
गंगू आवाज शांत वय बाई, शांत वय बरं.
पा बरं मग याला समजायला पाहिजे ना, आपले गहू इकडं भिजू घालून बुरा येऊन राहिले तरी बी याचं तीळ आणच नाही होऊन राहिले अजून. मग रागू नको तर काय करू?
हो पण आता आणले म्हणते ना त्यानं, तर जाऊ दे, आपण थोड्या वेळाने येऊ, नाहीतर तो घरी आणून देऊ. चल आता इथून.
हो ताई, मी देतो आणून, जा बरं तुम्ही घरी.
लवकर दे आणून, नाहीतर दुसऱ्या वेळेस त्या दुकानात पाय टाकणार नाही आम्ही. हा, जातो आता आम्ही.
छपऱ्या, त्या यकीले बी तीळ द्यायचे नाही. तो असंच घुमत घुमत पावसाळा लागला पाहिजे असं करतो. हो हो करायचं आणि यकीले बी तीळ द्यायचे नाही. तो या सगळ्या दुकानातले तीळ मी घेते विकत. सांग किती किंमत आहे त्या दुकानाची? बरं जाऊ दे, दुकानाची सोड, त्या तिळाची सांग किती आहे.
अहो पण ते माझ्या गिराईक आहे, मी गिराईक कसं तोडणार? त्याला तर देणंच आहे ना मले. अशा माझा धंदा पण पडल ना.
तो हा धंदा बंद पडला तर तुझ्या घरच्याले आणि तुले मी जगवते, पण त्या बायाला एक बी सामान द्यायचं नाही तो. हा.
बरं तोडतो मी आता, ते गिराईक नाही देत त्याला किराणा.
हा, आला का नाही तू लाईनवर आता? असंच करायचं मग आता.
हो पण तुम्ही असं काहून वागता त्या बायासोबत? त्यानं काय केलं तुमचं? तुम्ही चांगल्या वागत जा आणि ते नेऊ द्या ना किराणा, त्याच्या पैशाने नेतात त्या. तुमचं काय चाललं?
कामाशी काम करायचं, बोलायचं नाही शिल्लक. शिल्लक अजिबात तोंडातून शब्दच नाही निघला पाहिजे तोय, बरं का?
ताई मारू नका, मारू नका, ऐकतो मी तुमचं, ऐकतो.
आता जेवढं सांगेल मी तेवढं करायचं, मग मारायसारखं काम नाही करायचं, सरळ राहायचं.
हो ताई हो, चुकलं मग, जा तुम्ही.
मा किराणा लवकर आण घरी, मी जाते.
हो, तुम्ही जायच्या आत तुमच्या घरी किराणा हजर राहील, जा तुम्ही आता.
कधी आणतात हे डॉक्टरले? मला मरायची वेळ आली, मला आता दमच निघेना. सासूबाई, सासूबाई, इकडे या.
काय झालं हो तुले बबी? ते मग बापायला तू चांगली होती, आता काय झालं? मग आता झोपेल होती, आता उठली, काय झालं तुले?
अहो मला थंडी ताप आणि चक्रा येऊन राहिल्या, लय कस तरी होऊन राहिलं मला. मला डॉक्टरला बोलवायला गेले, रामलालचे पप्पा पण अजून आले नाही. एकदा फोन लावून पहा बरं.
अहो पण तू आता चांगली होती ना, सकाळी तर भाजी निवडू लागली, सगळे काम केलं ना तू, आता काय झालं तुला अचानक कसं काय थंडी वाजून राहिली?
हो मी चांगली होती सकाळी, पण दुख नका फोन करून येते का? मला नाही माहित काहून झालं तर.
सगळी तर चांगली होती, हिला बहुतेक मी कुरड्याचं नाव काढलं म्हणून तर असं नसं झालं. मोठी नाटकी, हिला कामाचं जिवार आहे ना, मला चांगलं माहिती आहे. बरं तो गहू घातले का भिजू ते सांग मला, गहू घातले का भिजू?
तुम्हाला त्या गावाची पडली, इकडं मला काही सुचत नव्हतं, थंडी वाजत होती, चक्रा येत होत्या, मग म्या का मरायचं होतं का तिथंच चक्कर येऊन, म्हणून नाही घातले म्या गहू.
मला माहिती नव्हतोय नखरे, आता असं करतील लगेच बापाच्या घरी निघून जाते, मग तो कुरड्या आयत्या होतात, तुझी सासू आहे ना करायला, मला माहिती ना.
जा त्याला लावा फोन पटकन आता, मला काही सुचेना.
हो जाते मी, नाटक्या तोंडाची नाटकं करते ना, आता बापाच्या घरी जाईन नाही ताप आले म्हणून, मला माहिती नाही हिचं.
बबिता, आले डॉक्टर साहेब. उठून काऊन बसली तू? झोपायचं असतं ना, झोप बरं.
इकडे या डॉक्टर साहेब, पेशंट इकडे आहे. अच्छा, काय होते ताई तुम्हाला? काय झालं?
तुला दिसत नाही का माझ्या चेहऱ्यावरून काय झालं म्हणून? तू ओळख, तू डॉक्टर आहे ना, तुला पैसे कशाचे दिले? ओळख तू.
अहो मला कसं समजणार, मी डॉक्टर आहे का अंतर्यामी थोडी आहे मी. सांगा तुम्ही काय होते तुम्हाला तर.
मला थंडी वाजून राहिली आणि ताप पण ये आणि चक्रा बी होऊन राहिला.
काही वावडं चिवडं खाल्लं होतं का?
काय नाही खाल्लं हो आवडं चिवडं.
तुमचं बीपी ताप सगळं नॉर्मल आहे, मग अचानक थंडी कसं काय वाजून राहिली हे काही समजून नाही राहिलं पा.
या येड्याला काय माहित मला कुरड्यामुळं थंडी वाजून राहिली. <laughs> पहा डॉक्टर साहेब, तुम्हीच काय करू शकता, नाही तर मग काय खरं नाही दिसत आता. पहा तुम्हीच काय करायचं ते करा.
हो ना, मी तेव्हाच विचार करून राहिला नेमकं काय होऊन राहिलं तुम्हाला. तुमच्या सासूबाई बोलवा बरं माझ्याकडं. कारण मी दोन चार बायाच्या घरी गेलो पण त्याला एक बी रोग निघला नाही, काहीच निघलं नाही. आणि जेव्हा त्याच्या सासायला भेटलो तेव्हा समजलं सुनाला काय त्रास येतो, म्हणून तुमच्या बी सासूला बोलवा.
बोलवा ना मग तुम्ही, मला कशाला सांगता, बोलवा.
हा बोला, काय म्हणता? मी इथंच होती. माझ्यासोबत काय काम पडलं डॉक्टर साहेब तुमचं?
अहो मी बरेच पेशंट पाहिले अशा बाया, त्याचं काहीच होईल नाही, काहीच दुखत नाही, काहीच नाही, आणि एकदम असं गुप्त रोग सारखं त्याची बिमारी आहे. म्हणून म्हणलं याचं निदान फक्त सासूबाईच करू शकते, म्हणून तुमच्याशी मला बोलायचंय म्हणून तुम्हाला बोलवलं म्या.
बोला ना मग, काय म्हणता बोला.
अहो म्हणलं ना सगळ्या टेस्ट केल्या बाईच्या, तुमच्या सुनबाईच्या, पण तिच्यात काहीच नाही हो, सगळं नॉर्मल आहे. मग म्हणलं चला घरात काही काम चालू असेल करणं, त्याची चौकशी करा. तुम्ही काही नवीन काम काढलं का उन्हाळ्याचं? सांगा बरं मला. अवघड काम, रोजच्या सारखं नाही अवघड, जसं की चार पाच जणी मिळून करणं लागते असं अवघड काम सांगा मला. त्याच्यामुळेच तुमच्या सारे सुनाले असं होऊ शकते बरं, म्हणजे मा अंदाज आहे, कारण की मला लय दिवसाचा अनुभव आहे म्हणून सांगतो.
अवघड काम काय नाही बापा, पण त्या दिवशी ती घरी नव्हती तर मी पापड केले आणि आज तिला म्हणलं कुरड्या करू, तर तिला म्हणलं गहू टाकतं, तिले असं दुखणं आलं मागं तिच्या. मग इले कुरड्यामुळेच होते का असं सांगा बरं.
काय सांगायचं काम आहे ताई, त्याला कुड्यामुळेच तसं होते, कारण की ते लय मोठं काम आहे म्हणून त्याला थंडी वाजते, हिवताप येते आणि चक्रा बी येतात ते कुरड्यामुळं. जेवढं तुम्हाला कुरड्या करायचं तेवढं यायला आरामाची गरज आहे. आराम करायसाठी यायला त्याच्या माहेरी पाठवा ताई. तुम्ही ऐका मग, नाहीतर ह्या डायरेक्ट वरती जातील. म्हणून म्हणतो यायला माहेरी पाठवा आराम करायसाठी, मग तुम्ही कुरड्या करा.
<laughs> काय डॉक्टर आहे बापा, असा डॉक्टर तर सात जन्मात भेटणार नाही कोणाला, नवसं करून बी नाही भेटणार.
ताई ही नवीन बिमारी आलेली आहे, ही सगळ्या सुनाईत अटॅक करून राहिली, कारण की दर उन्हाळ्यात ही बिमारी प्रत्येक सुनाला होते. मग या डॉक्टरकीचा अनुभव आहे, 25 वर्ष झाले मला अनुभव आहे आणि या बिमारीचा मला लय विलाज करता येते, म्हणून मी तुम्हाला सांगून राहिलो.
पेशंट लगेच सुधारेल आपला, फक्त तिला माहेरी पाठवा.
मला माहिती आहे ना तिला कामाचा रोग आहे म्हणून म्हणून तिला बिमारी आली असेल. तुला बी माहिती आहे रे माझ्यासारखं, तू बी लय हुशार दिसतो मला डॉक्टर या.
हो ताई, कारण की या बिमारीचे रोज तीन चार पेशंट, तीन चार पेशंट करतो मी, म्हणून मी हुशार झालो. पण उन्हाळ्यात हेच चालू राहते, मला माहिती आहे ना, उन्हाळ्याचं लय गिरायकी होती आमची बी, लय मजा असते उन्हाळ्यात. उन्हाळा लागला की आम्ही बाहेरचे नाटकच पाहायला रिकामं असतो.
हो, तिच्या बिमारीचं निदान लावू आपण, तिला माहेरी पाठवून तिकडेच ठेवू कुरड्या मुंगड्या संड्या सगळं असतो.
बरं येतो मी निलेश भाऊ, चला बरं, घ्या माझी बॅग आणि चला पटकन. मला अजून बी अशा पेशंटचे फोन येऊन राहिले, चला पटकन, मला दुसरीकडे जायचं नाही, लवकर चला.